सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले पवित्र वाचन. योहानाला अटक झाल्यानंतर येशू देवाचे शुभवर्तमान प्रकट करीत गालिलात आला आणि म्हणाला, काळजी पूर्णता झाली आहे आणि देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा आणि शुभवर्तमानावर विश्वास ठेवा. नंतर गालिल समुद्राजवळून जात असताना त्याला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया हे समुद्रात जाळे टाकताना दिसले, कारण ते मासे धरणारे होते. आणि येशू त्यांना म्हणाला, माझ्या मागे या, म्हणजे तुम्ही मासे धरणारे व्हाल असे मी करेन. मग ते लगेच जाळी सोडून त्याला अनुसरले. तेथून काहीसे पुढे गेल्यावर त्याला जब्दीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान हे तारवात जाळी नीट करताना दिसले आणि त्याने त्यांना लगेच बोलावले. मग ते आपला बाप जब्दी याला भादोत्री चाकरांबरोबर तारवात सोडून त्याच्या मागे गेला. चिंतन. प्रभू येशू आपल्या प्रेषित कार्याला सुरुवात करताना लोकांना आवाहन करतो की काळजी पूर्णता झाली आहे आणि देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा आणि शुभवर्तमानावर विश्वास ठेवा. आपणास प्रभू येशू दोन गोष्टी करण्यासाठी सांगतो. प्रथम, पापांबद्दल पश्चाताप करा आणि त्याचे घोषित केलेल्या शुभवर्तमानावर विश्वास ठेवा. प्रभू येशूचे हे प्रतिकार्य अखंडितपणे ख्रिस्त सभेमध्ये चालू आहे. प्रभू येशूचे प्रेषित कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी त्याने प्रथम शिष्यांना पाचारण केले आणि सर्व काही सोडून ते शिष्य प्रभू येशूच्या मागे गेले. जेव्हा परमेश्वर आपणास कोणत्या परोपकारी कार्यासाठी बोलवतो तेव्हा आपण त्याच्या पाचारणाला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे. ख्रिस्ती व्यक्तीने त्याचे परोपकारी पाचारण काय आहे हे ओळखले पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये जे काही करतो ते प्रभू येशूच्या पाचारणाच्या प्रकाशामध्ये करावे. प्रभू येशूच्या शिष्याप्रमाणे आपण प्रभू येशूच्या पाचारणाला होकार देण्यास तयार आहोत का?